पहिली सूचना Satishji Chavan, मी तालिका सभापतीने इथे बसून एका मिटिंगच्यासाठी इथेच आहे, तर तुम्ही त्यांना सगळ्या सहकार्य करा.
लक्षवेधी क्रमांक एक
थांबा ना, घेते, थांबा जरा पाच मिनिट.
पुकारलेन मी.
विशेष उल्लेख घेणार आहे याच्या लक्षवेधीनंतर. हा सगळेजण थांबा, पण नव्हता म्हणून काल घेतले नाही मी.
सभापती महोदय, हा जोगेश्वरी नावाचा कामगार वस्ती असलेला हा विभाग आहे. जवळपास साठ हजार लोकसंख्या तिथं आहे आणि आरोग्याची कुठलीही सुविधा तिथं नाही. सन्माननीय आरोग्यमंत्र्यांनी उत्तरात असं म्हणलेलं आहे की सदर प्रस्ताव आदेशार्थ माननीय मुख्य मुख्यमंत्री महोदयांच्या स्तरावर तेरा सहा चोवीस रोजी सादर करण्यात आलेला आहे. माझी विनंती एवढीच राहील, त्यांच्या निकषात बसत नाही वगैरे असं काही डिपार्टमेंट म्हणत होता असं असताना मी बघितलं. फक्त मानवीय काय झालंय, साठ हजार लोक असताना नऊ किलोमीटरचा निकष, पंचवीस किलोमीटरचा निकष आहे, ते नऊ किलोमीटर आहे असं अधिकारी म्हणतात. तर मानवीय दृष्टिकोनातून हा प्रस्ताव आपण ताबडतोब अधिवेशन संपण्यापूर्वी मंजूर करणार का? त्यांना तुम्ही आरोग्यमंत्री आहात म्हणून मी हे अधिवेशन संपण्यापूर्वी म्हणतो, चोवीस तारखेला मुख्यमंत्री ऑफिसला आपण दिलंय. मुख्यमंत्र्यांकडे आपलं किती वजन आहे मला माहिती आहे, तेव्हा बाकीच्या गोष्टी पटकन करून आणतात, तसा हा प्रस्ताव आपण आणणार का?
मंत्री महोदय.
खरं तर ज्या हक्कानं मान्य सदस्य बोलतात, बघा ह्या प्रस्तावाचं जर डिटेलिंगमध्ये आपण थोडं गेलो, वीस आठ दोन हजार अठराला हा प्रस्ताव सादर झाला, एकोणीस जुलै दोन हजार एकोणीसला आयुक्त कार्यालयामध्ये आला, नऊ सप्टेंबर दोन हजार एकोणीसला मुख्य सचिवांकडे आला, सोळा सप्टेंबर दोन हजार एकोणीसला माननीय मुख्यमंत्री तात्कालीन त्यांच्याकडे गेला आणि त्याच्यानंतर आचारसंहिता लागल्यामुळं तीन दहा दोन हजार एकोणीसला परत तो परत फाईल आली विदाऊट साईन, बरोबर. त्याच्यानंतर सतरा तीन दोन हजार वीसला त्याच्यावरती साहेबांनी अशी म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी सही केली की सी एस यांनी तपासून तो अभिप्राय द्यावेत. सहा सप्टेंबर दोन हजार तेवीसला सहा सप्टेंबर दोन हजार तेवीसला सदर प्रस्ताव हा दोन हजार एकोणीसचा असल्याने सुधारित प्रस्ताव मागवला गेला. माझ्याकडं फाईल, आता हे सगळं झालं, हे रामायण झालं, बरोबर आहे. माझ्याकडं फाईल तुमची पंचवीस सहा दोन हजार चोवीसला आली, on the same date sign करून ती फाईल मुख्यमंत्र्यांकडे गेली. आता तुमचा आग्रह आहे, हे तसं शेवटचं अधिवेशन आहे ह्या ह्याच्यातलं, ऐकून घ्या, मी शिफारस केलेली आहे आणि आता मुख्यमंत्र्यांकडे काय आदेश येतात ते आपण बघू. आणि ऐकून घ्या, ऐकून घ्या. माझं उत्तर तरी कंप्लीट करू द्या की असं डिस्टर्ब होऊ नका, जस्ट वेट. काय त्यांच्याकडनं मान्यता येतं ते बघू. समजा फाईल निगेटिव्ह असेल, माझ्या स्तरावरती त्या फाईलला मी तात्काळ मान्यता देऊन माननीय मुख्यमंत्र्यांचं त्याच्यावरती विनंती करून त्यांच्याकडनं सही घेतो आणि त्याला ह्या अधिवेशन संपायच्या आत त्याला मान्यता देतो.